माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी जनहित समोर ठेवून गावाचा विकास कसा होईल, ग्रामीण भाग व शहरी भाग कसा जोडला जाईल या उद्देशाने पंतप्रधान ग्राम सडक योजनेची महत्वाकांक्षा योजना अस्तित्वात आणली. कालांतराने हीच योजना मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या नावाने राज्य शासन राबवू लागले. परंतु आज या रस्त्याची दुर्दशा काय आहे हे प्रत्येकाला माहीतच असते. तरी सुद्धा आपण अकोला ते शेगाव या पायदळवारी मार्गाची सैर करूया.
पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची ही एक योजना होती, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. आपण पाहू शकता इथं प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा हा बोर्ड लागलेला आहे आणि हा जो मार्ग आहे हा अकोला ते शेगाव पायदल गजानन महाराज संस्थांचा जो पायदल वारी मार्ग आहे तो हाच मार्ग आहे.
सत्ता आणि सत्ताधारी कोणासाठी, प्रशासन आणि अधिकार कोणासाठी, हा खूप मोठा संभ्रम आहे. अजूनही जर सत्ताधारी ऐकत नसेल, अधिकारी ऐकत नसेल तर जनतेने कोणाला तक्रार करावी? कारण प्रत्येक व्यक्ती न्यायालयीन प्रतिक्रियेत पडू इच्छित नाही. परंतु हा जो मार्ग आहे या मार्गाने मागील 8 वर्षापासून अधिकारी तर दूरच, सत्ताधारीही दूर, स्थानिक आमदार खासदार यांनी सुद्धा या मार्गाकडे लक्ष दिले. एक गोष्ट मात्र निश्चित, निवडणुका आल्या की देवालय, धर्म, धार्मिकता याच आधारावर भोळ्या जनतेला मत मागण्याकरता हे सगळे हात जोडून तयार असतात आणि एक वेळा सत्ता आली की परत 5 वर्षापर्यंत तुम्हालाही उलटूनही हे बघत नाही. काय हीच लोकशाही आहे? जर का अशीच लोकशाहीची व्याख्या असेल तर ज्यांनी संविधान लिहिलं हा त्यांचा अपमान असावा का? 2 वर्षानंतर कोरोना या आजाराने आता कुठे थोडीशी जनतेला राहत मिळाली आहे. येत्या काही दिवसातच Vidarbha पंढरी म्हणून ओळखल्या जाणारी शेगाव श्रेष्ठ गजानन महाराजांचा जन्मोत्सव.
गजानन महाराजांच्या दर्शनाकरता आणि तिथे येणारे भरपूर मंत्री, जे आमदार आहेत, खासदार आहेत ते येतात, परंतु या मार्गाची जी दुर्दशा आहे ती आता आम्ही आपल्याला दाखवू इच्छित आहोत. मागील 2 वर्षापासून जर का सरकार आणि अधिकाऱ्यांची इच्छाशक्ती असती तर या रस्त्याचा जरूर कायापालट झाला असता. आज या रस्त्याची जी दुर्दशा आहे त्यावर लक्ष देणं जरुरी आहे.
या उत्सवाला या मार्गाने अनेक भाविक भक्त पायी, दुचाकी आणि चारचाकी वाहनांनी येतात. या रस्त्यावर चालत असताना त्यांचे किती हाल होत असतील याची जाण प्रशासन करेल का? किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत, सत्ताधारी आहेत यांना या मार्गावरून हाल अपेष्टा सहन करत चालणारे भाविक मतदान करतील का किंवा त्यांनी करावेत, एक मोठा प्रश्न निर्माण होतो. कॅमेरामन समीर देशमुख सोबत महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, शेगाव.